केलेलं आहे ज्या कोणी व्यक्ती असतील त्यांना माझी विनंती आहे की तुम्ही मला कुठंही बोलवा की जिथं तुम्ही गावात बोलूशाल तर गावात या तयार आहे तुम्हाला जर जिल्हाधिकाऱ्या कार्ड कलेक्टर कार्ड किंवा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सेक्रेटरी यांच्याकडून येत असलं तर तिथंसुद्धा माझी तयारी आहे हे सहस्त्रकुंड प्रोजेक्ट जरी नाव असेल तरी हा मूळ सातवा उच्च पातळी बंधारा आहे त्याची साईड आपल्या हातगाव तालुक्यातील सॉरी हिमायतनगर तालुक्यातील कोठा गाव आणि कोठा तांडा यांच्या सेंटरला आहे हातगाव आणि हिमायतनगर तालुक्यातलं एकही गाव नाही तर एक घर सुद्धा पुढील क्षेत्रामध्ये जाणार नाही त्याचबरोबर मागच्या वेळेस ते सहस्त्रकुंड प्रोजेक्ट मंजूर झाला होता त्याच्यामध्ये दोनशे वीस दशलक्ष पाणी साचण्याची क्षमता होती आता फक्त तेहतीस दशलक्ष घनमीटर पाणी साचण्याची क्षमता आहे त्याच्यामुळं हा बंधारा उच्च पातळी बंधारा आहे बाजूलाच विदर्भामध्ये निन्नूरच्या डॅममध्ये संपूर्ण धरण म्हणून जे केलेलं आहे पावसाळ्यातलं येणारं पुराचं पाणी संपूर्ण धरण भरून घ्यायचं तिथ सुद्धा दोन दश दोनशे वीस दशलक्ष घनमीटर क्षमतेचं साठवण करून घ्यायची आणि पुराचा जे प्रवाह आहे ते नदीपात्रात सोडून द्यायचा आहे म्हणून हा उच्च पातळी बंधारा आहे याच्यामध्ये हिमायतनगर तालुक्यातलं एकही गाव जाणार नाही याच्या अगोदर चार उच्च पातळी बंधारे झालेले आहेत सगळ्यात शेवटचा घरापूरचा बंधारा आहे फक्त या बंधाऱ्याचं पाणी घरापूरच्या बंधाऱ्यामध्ये भिडणार आहे घारापूरच्या बंधाऱ्याच्या पलीकड म्हणजे दिघी साईडला एक लिटर सुद्धा पाणी याचं जाणार नाही मी नाही तर तुम्हाला पेपरवर दाखवतो आज माझ्यासोबत पेपर आणले नाही ज्या इकडच्या नदी काठावरच्या गावाला मी भेटी देईल सगळ्या गावकऱ्यासमोर बैठका घेऊन त्यांना याची क्षमता किती जमिनी किती चालल्या मावेचा काय भेटणार आहे कितीपट भेटणार आहे हे सगळी मी डिटेल माहिती देणार आहे आणि भर उन्हाळ्यामध्ये नदी कोरडी ठाक पडते गेल्या दोन हजार दोनपासून आम्हीच पिण्याचं आणि जनावरांचं पाणी सोडण्यासाठी जिल्हाधिकारी आणि कार्यकारी अभियंता यू पी पी यांच्याकडे पाणीपुरवठा विभागाकडे खेती घातलेली आहे ती सगळी माहिती घेऊन आज आम्ही उच्च पातळी बंधाऱ्याची सुरुवात केलेली आहे आणखी आपली फाईल नाशिकला झालेली घेत गेलेली या आहे याच्या अगोदर हिवाळ्या हिवाळी अधिवेशनात सुद्धा प्रश्न मी उपस्थित केला होता अर्थसंकल्पीय अधिवेशनात हे प्रश्न उपस्थित केला संभाजीनगरला या महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री यांच्यासोबत बैठक घेतली आणि तिथं सुद्धा विषय लावून धरला त्याचबरोबर सहस्त्रकुंड प्रकल्पाची परत विधान भवनात बैठक झाली तिथ सुद्धा हा विषय एकट्या सहस्त्रकुंडचाच विषय लावला कालच्या वेळेस सुद्धा आमची पाच आमदाराची लक्षवेधी होती आणि हा प्रकल्प आणखी मंजूर सुद्धा झालेला नाही ह्या प्रकल्पात हदगाव आणि हिमायतनगर क्षेत्रात एक गाव नाही तर एक घर सुद्धा पुढील क्षेत्रात नाही फक्त तेहतीस दशलक्ष साठवणारा उच्च पातळी बंधारा आहे याचा शेतकऱ्याला तर फायदा होणारच आहे या उपर सुद्धा शेतकऱ्याला मी किती जाणार आहे हे चुना टाकून दाखवणार आहे म्हणजे शेत सुद्धा किती जाणार आहे ते आणि दाखवल्याच्या नंतर त्या चुन्याच्या बॉर्डरमध्ये जे शेतकरी आपल्याला सहमत असतील आणि जे शेतकरी विरोध करत असतील तरी सुद्धा मी विरोध करणाऱ्याच्याच शेतकऱ्याच्याच बाजूने राहील आणि जर लोकांना नसल म्हणजे पाहिजेत नसेल पाणी तर मी सुद्धा शेवटी लोकप्रतिनिधी हे लोकांच्या पेक्षा काहीच नसते म्हणून मी लोकांसोबत आहे परंतु ज्या लोकांना समजल की खरोखरच उच्च पातळी बंदर आहे त्याच्यात एकही घर जाणार नाही एकही गाव जाणार नाही आणि नदीकाठीची तर दोन्ही साईडची थोडी थोडी शेती जाणार ते सुद्धा पावसाळ्यात गेटावरच राहतील फक्त गेट, गेट दिवाळीच्या नंतर ते पडतील आणि शेवटचा पाऊस याच्यात आडवीला जाईल आणि जसा घरापूरवर झाला जसा बनचिंचोलीवर सुरू आहे जसा गोजेगाववर सुरू आहे जसा बेथिरावर उच्च पातळी बंधारा आहे त्याच धर्तीवरचा थोडासा मोठा उच्च पातळी बंधारा आहे आणि हे एवढाच का ठेवला हे सगळे सुरू झाले आणि हेच का ठेवला त्याचं कारणच हे आहे की याच्यात तिकडे निंगणूरच्या डॅम मध्ये पावसाळ्यातलं पाणी सोडायचं आहे म्हणूनच हा बंधारा शिल्लक ठेवलेला आहे एवढंच शेतकऱ्याला मी सांगू इच्छितो आणि तुम्ही कधी गावामध्ये बोलवा आणि मी तुम्हाला सखोल मार्गदर्शन अधिकाऱ्यासोबत करतो याच्यापेक्षा शेतकऱ्याला करायचं नसलं तर मी शेतकऱ्याच्या बाजून आहे तुम्हाला उदाहरण देतो सापळी धरणामध्ये टेंडर निघालं ॲग्रीमेंट झालं वर्कआउटर झाली काम सुरूसाठी वाहन सुद्धा आले तिथं मशिनरी आल्या तरी सुद्धा लोकांनी होऊ दिलं नाही त्यांनी होऊ दिलं नाही हो म्हणूनच आपण उच्च पातळी बंधारे त्याच्यात ते पाणी जे आहे त्या पाण्यावर आपण उच्च पातळी बंधारे घेतले त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी काळजी करायची काही करा कारण नाही मी तुमच्या सोबत आहे तेव्हा आपण आडू शकता जर तसं तुम्हाला वाटलं तर आणि शेवटी उच्च पातळी बंधारा तर राहणारच आहे तुम्हाला धरण तिकडचं आहे वीज तिकडं निर्मिती निंगणूरवर आहे आणि वीज तुम्हाला कोणा सांगितलं की इथं वीज निर्मिती होणार आहे चुकीची जे माणसं माहिती पुरवले विजे मी विलक्षण उद्या आहे की आज आहे परंतु तुम्ही सगळ्यांनी निवडून दिलं हे माझं एक माणूस म्हणून कर्तव्य आहे की शेतकऱ्याला पाणी देणं आणि जर शेतकऱ्यालाच पाहिजेच नसेल तुम्ही शेतकऱ्याबरोबर आहे एवढंच सांगतो बाकी